हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. इथे ज्ञानदा बघा किती खुश होती. त्यानंतर आम्ही गणपती घेऊन आलो. त्याच्यानंतर आम्ही गणपतीचं अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. छानपैकी छोटासा पाईपचा आम्ही असा चौकोन करून त्याच्यावर अशी सजावट करून आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे. छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे, जास्त काही आम्ही करत बसलो नाही. असं छोटं पण छान स्वीट अँड छान असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. अशा पद्धतीने गणपतीची स्थापना झालेली. घरात वातावरण खूप छान आहे गणपती आल्यामुळे. आणि इथं आहे गणपतीच्या दिवसाचा हा व्हिडिओ. हे बघा ज्ञानदाने कशी टोपी घातली. आणि इथे खाली आम्ही सोसायटीमध्ये गेम्स चालू होते संध्याकाळी, ते गेम्स खेळायला आलो होतो. इथे आम्ही संगीत खुर्ची खेळत होतो. खूप मजा येते. वर्षातनं एकदाच असे प्रसंग खेळायला भेटतात, सगळेजण जमतात. हे सणामध्येच, हे जे सण असतात अशा सणांमध्ये सगळे मिळून मिसळून छानपैकी सगळ्यांची मज्जा पण होते आणि सगळेजण या निमित्ताने एकत्र येतात. अशा पद्धतीने इथं संगीत खुर्ची चालू आहे आणि खूप मज्जा आली. इथे संगीत खुर्चीमध्येच गाणं बंद झाल्यासारखं वाटत होतं लेडीजना, पण ॲक्च्युली ते गाणं चालू होतं. सगळ्यांचं लक्ष त्या खुर्चीकडंच होतं की कधी गाणं बंद होईल आणि कधी आपण बसू अशा पद्धतीने. आणि ज्या ताई ज्या बायकांची तब्येत खूप जास्त होती त्यांना माणसं अशी सजेशन देत होते की तुम्ही बसताना एकदम सावकाश बसा, जेणेकरून खुर्ची तुटणार नाही आणि तुम्ही पडणार नाही. अशा पद्धतीने सगळी टंगाल मस्ती सगळ्यांची चालली होती. एकमेकांना चिडवणं, एकमेकांना हे करणं, अशा पद्धतीने छान वातावरण असतं. खूप मजा येते खेळता खेळता, खूप छान वाटतं. कोण कोणाला खुर्ची भेटत नाही आणि कोण बाहेर येतं. अशा पद्धतीने मी लास्टपर्यंत संगीत खुर्चीमध्ये खेळत होते. आता बघूया पुढे काय होतं, मी जिंकते का मी हारते हे तुम्हाला कळेलच इथे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा. त्याचप्रमाणे खूप वेळ गाणं चालू होतं शेवटचं, लवकर बंदच होत नव्हतं. आणि दुसरे म्हणत होते असं चालायचं नाही, पळा पळा, अशा पद्धतीने सगळं चालू होते. मग मी ते लोकांना दाखवण्यासाठी मी अशी पळत होते. हे बघा पळते मी, त्यांचं रिस्पेक्ट ठेवण्यासाठी मी थोडंसं पळण्याचं नाटक केलं आहे दोन चार मिनटं. अशा पद्धतीने चालू होती आमची संगीत खुर्चीची गेम. काही वेळानंतर गाणं बंद झालं तिकडच्या वेळेस आणि मी हारले, मी सेकंड नंबरला आले. आणि इथं ज्ञानदा आरती करते. नंतर छानपैकी ज्ञानदाचं गुलाबी साडी हे गाणं लावलेलं आहे आणि ती डान्स करते. ललाटी भंडार हे गाणं ह्याच्या अगोदर एका दोन मुलींनी परफॉर्मन्स केलं होतं, त्याच्यामध्ये भंडारा उधळला होता. ती स्टेप ज्ञानदाला खूप आवडली. ज्ञानदा कंटिन्यू ती स्टेप करत होती. तो भंडारा घ्यायचा आणि तो उधळायचा. इथे ती डान्स करते गुलाबी साडीवर. असं स्टेज डेअरिंग येण्यासाठी उभं केलं होतं तिला, पण ती तिच्या मानाने खूप नाचत होते. हे बघा ती कशी कंबर हलवते, हे बघा. आता पडली असती. आता परत ती भंडारा उचलते आणि भंडारा टाकते. खूप छान वाटतं, मुलां मुलांना पण खेळायला मिळतं, सगळ्या गोष्टी शिकायला पण मिळतात. त्याचप्रमाणे आमचा पाच दिवसांचाच गणपती असतो. पाचव्या दिवशी आम्ही गणपती विसर्जन करायला चाललो होतो. माझी फ्रेंड आणि मी अशा पद्धतीने आम्ही गणपती विसर्जन करायला निघालो होतो. मस्तपैकी गणपती विसर्जन झा केला आम्ही. त्यानंतर पुन्हा घरी आलो आणि संध्याकाळी गेम्स होते. ते गेम्स ज्ञानदा पोत्याची उडीच खेळायची होती ज्ञानदाला. हे बघा ज्ञानदाने कसं पोतं घातलेलं आहे आणि ती कशा उड्या मारतीये बघा. हे बघा, हे बघा इथे पोत्याची उडी स्टार्ट झालेली आहे. ते बघा ज्ञानदाचं बघा काय चाललंय, तिथेच उड्या मारते ती आणि तिला पडला की खूप आनंद होत होता. त्यानंतर गौरीचा दिवस. शे खाली एका ताईंनी गौरी बसवली होती, तिथे हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं. बघा किती त्या गौऱ्यांचं करायचं असतं आणि त्या घरातल्या लेडीजला पण खूप उत्साह असतो या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. त्यांना हे सगळं करून खूप आनंद मिळत असतो. अशा पद्धतीने आम्ही तिथे जाऊन मस्त फोटोशूट केला, प्रसाद घेतला आणि अशा पद्धतीने खूप छान वातावरण असतं गणपतीच्या वेळेस. त्याच्यानंतर गणपतीची आरती आमच्या सोसायटीमध्ये चालू असते. आमच्या सोसायटीमध्ये आठ फ्लोअर असतात. प्रत्येक फ्लोअरला एक एक दिवस आरती दिली जाते. सगळ्यांनी त्या फ्लोअरमध्ये ज्या ज्याला इच्छा असेल त्यांनी प्रसाद देणे आणि मस्तपैकी आरती करणे. अशा पद्धतीने आमचा फोर्थ फ्लोअर होता. फोर्थ फ्लोअरला आम्ही आरती करण्याचा निर्णय घेतला होता. मग आम्ही अशा पद्धतीने सगळ्यांची वन बाय वन आम्ही आरती होऊ देत होतो आणि खूप छान वाटतं हे. त्यानिमित्ताने आपण सगळे एकत्र येतो. किती प्रसन्न वातावरण असतं गणपतीच्या दिवसांमध्ये, खूप छान वाटतं. सगळेजण येतात आणि आरती घेतात. आता आम्ही आलेलो आहोत आरती करण्यासाठी. इथे आम्ही आरती करतो आहे. छान वाटतं सगळं हे असं बघून, पुन्हा आपले व्हिडिओ असे काढून. सुख करता दुःख हरता माता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर औचकेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. घालीन टांगण वदीन चरण डोळ्याला पाहीन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा हुतात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं वासुदेव श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे आता. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. कृष्ण.